गुरुदेव शिक्षण प्रसारक मंडळ संचलित स्वामी मुक्तानंद शैक्षणिक संकुलाचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट माधवराव रूपचंद नागडेकर अण्णा यांच्या सत्तेचाळीसाव्या पुण्यस्मरण.
स्वामी मुक्तानंद व्यावसायिक अभ्यासक्रम M C V C अंतर्गत वाहतूक सुरक्षा दिनाचे उद्घाटन संपन्न. या कार्यक्रमासाठी वाहतूक पोलीस निरीक्षक नंदू देशमुख साहेब येवला हे प्रमुख अतिथी म्हणून, तर वाहतूक निरीक्षक किशोर दठवी साहेब व संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर अमृतसर पहिलवान, तर संचालक मंडळ, सभासद, विविध विभागाचे पदाधिकारी व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. या प्रसंगी संजय नागडेकर, सुधांश खानापुरे, प्राचार्य कदम सर, M C V C विभागाचे प्रमुख बाठाई साहेब, आहेर सर, दीपक खरे सर व मनीष बोरकर सर आदी उपस्थित होते. आगामी संक्रांत सणाच्या उत्सवात निमित्ताने पतंग शौकंग यांनी नायलॉन मांजाचा वापर करू नये असे वाहतूक पोलीस निरीक्षक नंदकुमार देशमुख व किशोर दठवी यांनी विद्यार्थ्यांना नायलॉन मांजा वापरू नये या संदर्भात नायलॉन मांजामुळे काय दुष्परिणाम होतात हे सांगितले. बघूया येवला न्यूज वर सविस्तर वृत्त.
त्यासाठी जे वायर आणि जे तार बांधले जातात एक प्रोटेक्शन म्हणून लावून घ्यावी, फार गरजेचं आहे. विशेष म्हणजे पतंगाचा सण आहे आणि पतंग पतंगाचा जो उडवण्याचा कार्यक्रम आहे आपल्या येवला शहरात आणि परिसरात खूप मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो. त्याच माध्यमातून मला तुम्हाला सूचित करायचं आहे की पतंग उडवा, मजा करा, मस्ती करा, परंतु नायलॉन मांजा कधीही वापरू नका. दुसरी गोष्ट, पतंग उडवताना जर तुमची पतंग कट झाली तर तिच्या मागे धावू नका, जेणेकरून मांजा कुठलाही असो, रील कुठलाही असो, तुमच्या जीवितेला धोका होऊ शकतो आणि नको तो प्रसंग आपल्यावर, आपल्या कुटुंबावर उद्भवू शकतो.
घरी पालक, आपण स्वतः, आपले मोठे बंधू किंवा इतर सर्व नातेवाईक वाहनं चालवतात किंवा वाहनं चालवणे किंवा रस्ता क्रॉसिंग करणे हे आजच्या याच्यामध्ये खूप जिगरीचं झालेलं आहे. त्यासाठी मोटरसायकल चालवताना हेल्मेट घालणे जरुरीचे आहे. आता शासनाने हेल्मेट घालून मोट वाहन चालवले नाही मोटरसायकल, तर मोटरसायकलचा इन्शुरन्ससुद्धा क्लेम होत नाही. आणि मोटरसायकलवर अपघात झाल्यानंतर पहिले डोक्याला मार लागतो किंवा हाताला, पायाला. हातापायाचा माल रिप मार रिपेअर होतो, परंतु डोक्याला लागलेला मार भविष्यात त्याच्या शरीरावर व्यंगत्व येतं किंवा इतर दुसरे भर भरपूर काही हे होतं. हे बरेच प्रकार होतात. फोर व्हीलर चालवताना सीट बेल्ट लावला गरजेचं आहे. तसेच मोबाईलवर वाहन चालवताना मोबाईलवर बोलू नये.
मोटरसायकलवर ट्रिपल सीट मोटरसायकल ही दोनच व्यक्तींसाठी दिलेली आहे. त्याच्यावर तीन किंवा लहान मुलं पुढे बसवतात, मागं बसवतात आणि मोटरसायकलचा स्पीड या आपल्या रस्त्याला फक्त चाळीसचा स्पीड दिलेला आहे. चाळीसच्या वर मोटरसायकल चालवू नये. या रस्त्याला चाळीसचा स्पीड दिलेला आहे शासनाने, फक्त या रोडला दिलेला आहे. आणि आपल्याकडे मोटरसायकल चालतात सत्तर ऐंशी या स्पीडने आणि मोटरसायकलचा अपघात झाल्यानंतर मग पुढचं आपलं माहिती असतं काय होतं. दारू पिऊन वाहन चालवू नये. आपल्या पालकांना आणि आपण पालकांना सगळ्यांनी सांगायचं, रश ड्रायव्हिंग करू नये, हेल्मेट घालून वाहन चालवा. कारण अपघात झाल्यानंतर जे पुढं त्याचे दुष्परिणाम उद्भवतात, एखादा कमवणाऱ्या व्यक्तीवर जे ही घटना घडली आणि त्याच्यावर ही पाळी आली, पूर्ण कुटुंब विस्कळीत होतं.